पहा, ये हा एक काम 10 दिवसात, पहा लक्षात घ्या, ये मांडून घ्यायचा आणि तो 10 दिवस, 10 दिवसात करतो. बी तेच काम 15 दिवस, बी तेच काम 15 दिवसात करतो. जर येने 4 दिवस काम केले व तो सोडून गेला तर बी उरलेले काम किती दिवसात? लक्षात घ्या, इथं उरलेले काम, इथं संबंध असा आला, सोडवायचं कसं? 10 आणि 15चा लसावी किती आला? 30. नेहमी तसा सोडवा नो काळकाम सारखा, पहा नळ सारखा, 10 त्रिक 30, 15 दोन्ही 30. आता लक्षात घ्या भाऊ, ये 4 दिवस करतो म्हणजे याचं प्रमाण याला गुणायचा, 4 त्रिक 12, एकूण काम बाहेर ओढून घ्यायचे, 30 वजा 12 बराबर किती? किती? 18. आणि आता हा सोडून गेला म्हणजे बीचा प्रमाण आहे कामाचा 2, छेदाला 2, बे एक बे, बेसकी बेनमा, सॉरी हा, बेनमा 18. आता लक्षात घ्या, बेनमा 18 तुम्ही घेतलं किंवा दुसरी पद्धत तुम्हाला सांगितलं ना मी, हा ये किती दिवसात करतो? 10, बी 15 दिवसात. येने 4 दिवस केले, याच्यावरून काम टाकून द्यायचं त्याचं एकूण. आता एकूण काम, शिल्लक काम किती राहिलं रे? 6 छेद 6 छेद 10, 6 छेद 10 सोबत गुणाकाराला बीचं काम, कारण की हे सोडून गेला ना, म्हणजेच 5 दोन्ही 10, 5 त्रिक 15, बे एक बे, बेत्रिक 6 आणि 3 त्रिक 9. तुम्ही कसंही सोडवू शकता.